अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच खास असतो, कारण प्रत्येक स्त्रीला सुंदर असं छान असं तयार व्हायला, नटायला खूप आवडत असतं. त्यामुळे हा संक्रांतीचा सण महिलांसाठी खूपच मोठा दिवस असतो, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक सौभाग्यवती स्त्रिया छान छान अशा काठपदराच्या साड्या वगैरे नेसत असतात, छान दा चांगले सुंदर दागिने घालत असतात, बांगड्या घालत असतात, एकमेकींना वाण देत असतात, भेटवस्तू देत असतात आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतात. त्यामुळे महिलांसाठी हा सण खूपच महत्त्वाचा असतो. आता बघा, संक्रांत जवळ आली की सर्व महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत जी आहे तर ती कशावर आलेली आहे, कोणत्या रंगावरती आलेली आहे, तर कोणत्या रंगाची आपण साडी नेसावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या आपण घालाव्यात, असे प्रश्न अनेक महिलांना, स्त्रियांना पडत असतात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी तुम्हाला चुकूनही नेसायची नाहीये, यावर्षी संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, या दिवशी अनेक स्त्रिया बांगड्या भरत असतात, तर त्या बांगड्या भरत असताना कोणत्या रंगाच्या, कोणत्या कलरच्या बांगड्या तुम्हाला अजिबात ज्या आहेत तर त्या घालायच्या नाहीयेत आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या ह्या ज्या आहेत त्या तुम्हाला घालायच्या आहेत, याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून यापुढे येणाऱ्या सर्व नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. तर यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांती ही मंगळवार दिनांक चौदा जानेवारीला साजरी केली जाणार आहे. पौष महिन्यामध्ये जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या दिवसापासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडीसुद्धा हळूहळू कमी होत जाते. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या अगोदर दिवस जो असतो तो लहान असतो आणि रात्र जी असते ती मोठी असते, पण मकर संक्रांतीपासूनच दिवस जो आहे तर तो तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र जी आहे तर ती लहान होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवांचे दर्शन, देवदर्शन, तप यांना विशेष असे महत्त्व असते. असे म्हणतात की या दिवशी जर पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं तर आपल्याला विशेष पुण्य प्राप्त होतं आणि दानधर्म केल्याने सुद्धा बघा सर्व प्रकारच्या मनोकामना देखील पूर्ण होतात आणि आपल्याला त्याचं खूप पुण्य मिळतं. सूर्यदेवांचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करत असतात. तर अशा प्रकारे संक्रांतीच्या सणाचं खूपच महत्त्व आहे.
त्याचबरोबर स्त्रियांसाठी तर हा सण जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी हळदी कुंकवाला विशेष असे महत्त्व असते. त्यामुळे हा एक सौभाग्यकारक सण म्हणायला हरकत नाही. आणि त्याच स्त्रियांबघा प्रश्न पडलेला असतो की या दिवशी आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणत्या रंगाची साडी आपल्याला नेसायची नाही, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाचं स्वतःचं असं एक वेगळं महत्त्व आणि अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण प्रत्येक रंग हा बघा आपल्याला एक वेगळी ऊर्जा जी आहे तर तो प्रदान करत असतो. काही रंग जे आहेत तर ते सकारात्मक शुभदायक लहरी प्रदान करत असतात, तर काही रंग जे आहेत तर ते अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचं प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मामध्ये असे काही चार ते पाच रंग आहेत की ते खूप शुभ मानले गेलेले आहेत. प्रत्येक शुभ कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग जे आहेत तर ते वापरले जातात. आणि त्यामध्ये पहिला जो रंग आहे तर तो म्हणजे हिरवा रंग, ग्रीन कलर. नाही, हा निसर्गाचा कलर आहे, हा सौभाग्याचा प्रतीक मानला जातो हिरव्या रंगाला. कारण नवरी बघा लग्नामध्ये सुद्धा हिरव्या रंगाचा चुडा भरत असते किंवा महिला लग्न झाल्यानंतर सुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्या आपल्या हातामध्ये घालत असतात. कारण महिलांनी जर दररोज काचेच्या बांगड्या हिरव्या आपल्या हातामध्ये घातल्या तर त्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं असं हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे हिरव्या रंगाचं वेगळं असं महत्त्व आहे. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी सुद्धा संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा जी आहे तर ती तुम्हाला मिळत असते. शास्त्रामध्ये सुद्धा हिरव्या रंगाला खूप असे महत्त्व आहे, कारण तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे जर काही वेळ तुम्ही मनसोक्त पाहिलात तर तुमचं मन जे आहे तर ते शांत होतं. हिरवा रंग हा एकांताचा निदर्शक आहे आणि सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं जी आहेत तर ती निसर्गप्रेमी आणि स्वप्नाळू असतात. त्याचबरोबर बघा देवीची ओटी भरत असताना सुद्धा आपण हिरव्या रंगांचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेत असतो. त्यावरूनच हिरवा रंग हा देवीला सुद्धा किती प्रिय आहे हे आपल्याला समजून येईल. त्यामुळे जर शक्य झालं तर किंवा तुमच्याकडे असेल तर संक्रांतीला तुम्ही हिरव्या रंगाची साडी जी आहे तर ती नक्कीच नेसू शकता. आणि जर नसेल तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये लाल रंग हा खूप शुभ मानला गेलेला आहे. आपण रोजची देवपूजा करत असताना किंवा कोणतीही पूजा मांडताना शक्यतो पाटावरती आपण जे आहे तर ते लाल रंगाचं वस्त्र जे आहे तर ते टाकत असतो, अंथरत असतो. कारण लाल रंग हा सर्व देवी देवतांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला देखील अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामधील एक सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ते म्हणजे कुंकू. हे कुंकू सुद्धा लाल रंगाचंच असतं, कारण सौभाग्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो. लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. लाल रंग हा सर्वात आकर्षक मानला जातो.
लाल रंग हा तेजाचे प्रतीक आहे. त्याचबरोबर तो शारीरिक ऊर्जेशी जोडला गेलेला आहे. असा हा सर्वांना आकर्षित करणारा रंग अनेकांना प्रिय आहे. तर अशा प्रकारे या लाल रंगाचे महत्त्व पाहता येणाऱ्या संक्रांतीला तुम्ही सुद्धा लाल रंगाची साडी नक्कीच परिधान करू शकता. त्याचबरोबर तुम्ही केसरी रंगाची साडी देखील परिधान करू शकता, कारण केसरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. रामभक्त हनुमानांना देखील लाल सेंदुरी रंग प्रिय आहे. त्याचबरोबर केसरी रंग हा त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचं प्रतीक मानला जातो. छत्रपती शिवरायांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथांचे ध्वज केसरी रंगाचे होते, कारण केसरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक आहे. तसेच केसरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करत असतो. या रंगातूनच सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती प्रवाहित होत असते. त्यामुळे केसरी रंगाची साडी जर तुम्ही परिधान केली तर तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळेल. त्यामुळे तुम्ही या संक्रांतीच्या सणाला केसरी रंगाची साडी देखील नेसू शकता. त्यानंतर सर्व स्त्रियांच्या वर्ग आवडीचा रंग म्हणजे गुलाबी. शक्यतो बघा प्रत्येक महिलेला गुलाबी रंग हा आवडतच असतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग आहे. तसेच हा रंग जो आहे तर तो आनंदाचे प्रतीक सुद्धा मानला गेलेला आहे. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करणारा आहे. स्त्रियांचं वय कितीही असो तरी त्यांना गुलाबी रंग हा आवडतच असतो. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मन देखील खूप प्रसन्न होतं. आपल्याला एक वेगळ्याच प्रकारची ऊर्जा मिळत असते, एनर्जी येत असते आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि आपलं मन देखील शांत राहण्यास मदत होते. असा हा सर्वांच्याच आवडीचा गुलाबी रंगाचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. त्यामुळे या संक्रांतीला तुम्ही गुलाबी रंगाची साडी नक्कीच परिधान करू शकता. त्यानंतर मकर संक्रांत हा एक असा एकमेव सण आहे की या दिवशी काळ्या रंगाची साडी आवर्जून नेसली जाते, कारण जेव्हा संक्रांत असते त्या दिवशी वातावरणामध्ये थंडीचे प्रमाण खूप जास्त असते आणि काळा रंग हा बाहेरील उष्णता शोषून घेत असतो आणि आपले शरीर उबदार ठेवत असतो. त्यामुळे आपलं थंडीपासून रक्षण होतं. त्यामुळे विशेष करून थंडीच्या दिवसामध्ये संक्रांतीच्या सणाला काळ्या रंगाचे कपडे आवर्जून परिधान केले जातात. त्यामुळे जरी तुम्हाला काळ्या रंगाची साडी घ्यायची असेल किंवा नेसायची असेल तर ती सुद्धा तुम्ही या संक्रांतीला या रंगाची साडी नक्कीच नेसू शकता. काळा रंग सोडून मी तुम्हाला जे काही अगोदर रंग सांगितले ते सुद्धा सर्व रंग शुभ आहेत आणि संक्रांतीच्या दिवशी सुद्धा आपण अशा रंगाचे कपडे नक्कीच परिधान करू शकतो. हे रंग बघा जे आहेत तर ते बाहेरची उष्णता जी आहे तर ते शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवत असतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही अशा डार्क रंगाचे कपडे जे आहेत तर ते परिधान करा, जेणेकरून थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे आपण या दिवशी परिधान करायचे असतात. त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, मोरपंखी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर, सोनेरी रंगाच्या साड्या असे अनेक रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्या परिधान करू शकता किंवा अशा रंगाच्या साड्या पण तुम्ही नेसू शकता. पण मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग या दिवशी कोणत्या रंगाची साडी जी आहे तर ती नेसायची नाही. तर यंदा संक्रांत बघा कशावर आहे, कोणत्या रंगावरती आहे, कारण आपल्या हिंदू धर्माच्या परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असतात तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. दरवर्षी संक्रांती देवी ही वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि त्या रंगाचे कपडे आपण घालायचे नसतात आणि ही पद्धत फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. म्हणजे संक्रांत जवळ आली की महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आली असेल, तर यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये संक्रांत जी आहे तर ती पिवळ्या रंगावरती आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला आपल्याला पिवळ्या रंगाची साडी चुकूनही परिधान करायची नाही. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की पिवळ्या रंगाला तर पितांबर म्हटलं जातं किंवा देवकार्यामध्ये सुद्धा पिवळा रंग बऱ्याच प्रमाणामध्ये दिसून येतो. साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंना सुद्धा पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. पण यावर्षी संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असल्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र या दिवशी अजिबात परिधान करायचे नाहीत. तुम्ही तुमच्या मुलीची किंवा सुनेची जरी पहिली संक्रांत करत असाल तर तिला जरी तुम्ही आला साडी घ्यायची असेल तर शक्यतो तुम्हाला पिवळ्या रंगाची साडी जी आहे तर ती साडी घेऊ नका, कारण यावर्षी संक्रांत जी आहे तर ती पिवळ्या रंगावरती आलेली आहे. त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाच्या किंवा पिवळ्या शेडमध्ये असलेल्या साड्या या दिवशी अजिबात वापरू नका. साड्यांबरोबरच संक्रांतीला बघा बांगड्या भरण्याची देखील परंपरा आहे. फार पूर्वीपासून आपली आजी असेल, आज आपली काकी असतील, मावशी असतील, त्या संक्रांत म्हटलं सण म्हणा किंवा नागपंचमीचा सण म्हणा, असे जे काही सण आले की बांगड्या भरायला आवर्जून जात असतात. आपण काय मुली बघा कासाराकडे वगैरे आता सध्याच्या बांगड्या भरायला जात नाहीत. आपण दुकानातूनच जे आहे तर त्या नवीन बांगड्या विकत घेत असतो आणि त्या घ्यायच्या घ्यायलाच हव्यात बघा, कारण सोळा शृंगारामध्ये बांगड्यांचा समावेश असतो. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रामध्ये बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व दिले गेलेले आहे. आणि संक्रांतीसारखा सण म्हटलं की स्त्रिया छान अशा मोठ्या काठपदराच्या साड्या घालून ओवसायला जात असतात, हळदी कुंकू करत असतात, तिळगुळ वाटत असतात. त्यामुळे आपल्या हातामध्ये दोन दोन का होईना काचेच्या बांगड्या या आवर्जून असाव्यातच. त्यातल्या त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्याच घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्याचा सौभाग्याचा प्र प्रतीक मानला जातो. आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे तुमच्या पतीचं आयुष्य देखील वाढतं असं म्हटलं जातं. म्हणजेच काय, त्यांच्या सौभाग्यामध्ये वाढ होते असे हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही शक्यतो काचेच्या पण हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. आणि या बांगड्या घालत असताना एका हातामध्ये सहा जर बांगड्या तुम्ही घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये सात बांगड्या घाला, म्हणजे एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी जास्त घालायची आहे. अशा बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. ह्या बांगड्या घालण्याचे नियम आहेत. या नियमाप्रमाणेच आपल्याला एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची आहे.
पण बघा, जर आपण कासाराकडे बांगड्या भरायला गेलो तर तो आपल्याला अशाच पद्धतीने बांगड्या ज्या आहेत तर तो भरत असतो. एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालतो आणि जरी तुम्ही घरच्या घरी घालणार असाल तरी देखील आपल्याला एका हातामध्ये एक बांगडी जी आहे तर ती जास्त घालायची आहे. फक्त यावर्षी तुम्ही शक्यतो पिवळ्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या घालू नका, कारण यावर्षी संक्रांत जी आहे तर ती पिवळ्या रंगावरती आहे. बाकी तुम्ही जे काही मी या व्हिडिओमध्ये शुभ रंग सांगितलेले आहेत त्यापैकी कोणत्याही रंगाच्या बांगड्या साड्या तुम्ही परिधान करू शकता. आणि शक्यतो प्लास्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या ज्या आहेत ना त्या तुम्ही अजिबात वापरू नका. शक्य झालं तर एक बांगडी घाला, पण ती काचेचीच घाला, त्यामुळे तुम्हाला फायदेच होणार आहेत. आपल्या हातामध्ये काचेच्या बांगड्या घातल्यामुळे जो आवाज होत असतो त्यामधून एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. माता लक्ष्मी त्यामुळे प्रसन्न होते. आपलं श त्यामुळे आपल्याला शक्यतो जे आहे ना तर ते काचेच्याच बांगड्या घालण्याचा तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणत्या रंगाची साडी संक्रांतीला नेसावी, साड्यांचे शुभ रंग कोणते आहेत, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साप साडी जी आहे तर ती आपल्याला यावर्षी नेसायची नाही आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घातल्या पाहिजेत याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर जास्तीत जास्त नातेवाईकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.